नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रतापसिंह शिवाजीराव मोहिते-पाटील, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प हळद संशोधन केंद्र कसबे डिग्रज, जिल्हा सांगली या ठिकाणी जवळजवळ 28 वर्षे मी संशोधनाचं काम केलंय. या संशोधनाचं काम करत असताना शेतकऱ्यांनी हळद काढणी केल्यानंतर बियाणाची साठवण कशी करावी याबाबत थोडीशी सविस्तर आणि लाईव्ह माहिती सांगावी याबाबतचा मी प्रयत्न करतोय. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेला आपण हळद काढणी करतो किंवा बियाणाची साठवण करतो त्यावेळेला बियाणं आणून लागलीच एका ठिकाणी ढीग मारतात, पण अशा पद्धतीनं न करता बियाणं ज्यावेळेला आपण साठवणी करायचं त्या ठिकाणी आणल्यानंतर पहिल्यांदा बियाणाची माती पूर्ण झाडून घेतली पाहिजे. तर ती कशा पद्धतीनं झाडून घ्यायला पाहिजे मी आपल्याला थोडक्यात दाखवतो. तर ज्यावेळी आपण बियाणं साठवणी करणार आहे, बियाणं आणल्यानंतर पहिल्यांदा त्या बियाणाची माती पूर्ण झाडून घ्यायची. अशा पद्धतीनं माती झाडून घेतल्यानंतर बियाणाला फक्त मुळ्या राहतात आणि माती पूर्ण खाली राहत बाजूला राहते. ही माती काढल्यामुळं आपल्याला साठवणुकीमध्ये कंद कुजत नाहीत किंवा कंदाचं नुकसान होत नाही. तरी शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं बियाणं काढले केल्यानंतर त्या बियाणाची झाडून घेऊन पूर्ण माती काढून घेणं गरजेचं आहे. बियाणाची माती झाडल्यानंतर अशा पद्धतीची माती या ठिकाणी माती निघते आणि ही माती निघाल्यानंतर ज्या वेळेला बियाणं बाजूला केलं जातं त्यावेळेला बियाणाला काही माती शिल्लक राहिलेली नसती. तर अशा पद्धतीचं स्वच्छ झालेलं बियाणं आपण साठवणी करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीचं बियाणं माती झाडलेलं किंवा माती विरहित बियाणं आपण सावलीत ढीग मारायचं आहे. या ठिकाणी आमच्या कसबे डिग्रज गावातील प्रगतशील शेतकरी यांनी बियाणाचा इथं ढीग तयार केलाय. आज सकाळीच आम्ही बियाणाचा हा ढीग केलाय. या ठिकाणी संपूर्ण माती झाडून गेल्यानंतर सावलीमध्ये, झाडाच्या सावलीमध्ये अशा पद्धतीचा ढीग तयार करायचा, जेणेकरून त्याच्यावरती पाणी जरी पडलं किंवा पाऊस जरी झाला तरी ते पाणी बाजूला निघून गेलं पाहिजे. अशा पद्धतीची काळजी घेणं गरजेचं आहे. साधारणपणे 1.5 ते 2 महिने बियाणाचा ढीग असाच ठेवायचा, याच्यावर कसलंही पाणी मारायचं नाही. साधारणपणे हळदीच्या बियाणास 2 ते 2.5 महिन्याची सुप्तावस्था असते आणि सुप्तावस्था संपल्यानंतर या ठिकाणी या प्रत्येक गड्ड्याला नकळत 2 ते चार डोळे फुगलेले असतात. असं नकळत डोळे फुगलेलं आपण बियाणं वापरायचं आहे. साधारणपणे 1.5 महिना झाल्यानंतर याच बियाणाच्या ढिगावरती आपण पाणी मारायचं आणि पाणी मारल्यानंतर याला आर्द्रता निर्माण झाल्यानंतर याला बियाणाला बारीक कोंब येतात. साधारणपणे आता लगेच 1.5 महिन्याला काही करायचं नाही. असं बियाणं साठवून ठेवल्यानंतर या बियाणाला याच हळदीच्या पाल्यानं पूर्ण झाकून घ्यायचं. आणि ज्या वेळेला आपल्याला हळदीची लागवड करायची आहे त्यावेळेला या बियाणाला ज्या मुळ्या आहेत ह्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये या गड्ड्याच्या संपूर्ण मुळ्या साधारण 70 ते 80% मुळ्या कुजतात. आपण नकळत आता जर ह्या मुळ्या आपण काढायला गेलो तर ह्या मुळ्या निघत नाहीत. 2 ते 2.5 महिन्यानं बऱ्यापैकी ह्या गड्ड्याच्या मुळ्या कुजतात आणि या संपूर्ण मुळ्या आपण सहज हात फिरवला तर निघून जातात. आणि त्यावेळेला ह्या सगळ्या मुळ्या काढून घ्यायच्या. या ठिकाणी वरती असलेला पाला काढून घ्यायचा आणि हे बियाणं आपण लागवडीसाठी वापरायचं. साधारणपणे लागवडीसाठी बियाणं वापरत असताना किमान 100 ते 150 ग्राम वजनाचं गड्डे बियाणं वापरायचं आणि जर आपल्याला हळकुंड वापरायचे असेल तर साधारणपणे 40 ते 60 ग्रॅम वजनाची हळकुंड आपण लागवडीसाठी वापरायचं. धन्यवाद.